पैशांअभावी मुलीवर उपचार करता न आल्यामुळे तिचा मृत्यू झाला. यामुळे खचलेल्या बापाने मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर काही तासातच गळफास घेऊन टोकाचं पाऊल उचललं. ही हृदयद्रावक घटना सोयगावात घडली आहे. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सोयगाव नगर पंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांनी सोयगाव नगर पंचायतमध्ये पाणी पुरवठा कर्मचारी दीपक राऊत यांना तीन महिन्यांपूर्वी निलंबित केले होते. शिवाय त्यांचे वेतनही रोखून ठेवण्यात आले होते. दीपक राऊत यांच्या एकोणीस वर्षीय मुलीवर पैशांअभावी उपचार न झाल्याने रविवारी तिचा मृत्यू झाला. मुलीचा पैशांअभावी मृत्यू झाल्याने आणि योग्य वेळी उपचारासाठी पैसा उपलब्ध करू न शकल्याने दीपक राऊत यांना धक्का बसला. मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर रात्री दोन वाजता घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान कुटुंबीय आणि नातेवाईकांनी आक्रोश करत दीपक राऊत यांचे प्रेत नगर पंचायत समोर आणून ठेवले. जोपर्यंत दीपक राऊत यांना न्याय मिळत नाही आणि संबंधित नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. त्यांना निलंबित केल्याने त्यांच्यावर अशी वेळ ओढावल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. दीपक राऊत यांची मुलगी वैष्णवी हिचे अपेंडिक्सचे ऑपरेशन झाले होते. त्यानंतर तिच्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयात उपचार सुरू होते. पुरेसे पैसे नसल्याने तिच्यावर खासगी रुग्णालयात चांगले उपचार घेता आले नाहीत.